या सत्राचे अध्यक्ष आणि संमेलनाचे अध्यक्ष आणि संमेलनाचे माजी अध्यक्ष आमचे आदरणीय मार्गदर्शक अमरकाका हबीब, प्रमुख अतिथी केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य आणि आमचे मार्गदर्शक दगडूदादा लोमटे आणि या संमेलनाचे स्वागताध्यक्ष अनिकेतजी लोहिया, दुसरे प्रमुख अतिथी पारीख सर, मसाप कार्यकारिणीचे सर्व सन्माननीय सदस्य, सर्व साहित्यावर प्रेम करणारे साहित्यरसिक, भावठाणा गावचे गावकरी, विद्यार्थी मित्रांनो, मराठवाडा साहित्य परिषद Ambajogai हे दोन प्रकारचं संमेलन घेत असतात. एक Ambajogai साहित्य संमेलन आहे आणि दुसरं MRUDGANDH ग्रामीण साहित्य संमेलन आहे. जवळपास आत्तापर्यंत Ambajogai साहित्य संमेलन असे हे बारा साहित्य संमेलन झालेले आहेत आणि हे ग्रामीण साहित्य संमेलन हे दुसरंच आहे. मी दोन हजार सोळापासून या साहित्य क्षेत्राशी जोडला गेलो, जेव्हा मी सहाव्या साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष होतो आणि फार कमी वयामध्ये लवकरच अध्यक्षपदाची जबाबदारी आली. कारण काकांचं आणि दादांच्या असे म्हणजे पांढरे केस झालेले व्यक्ती त्यांच्यासोबत त्यांच्याकडून लागलीच खांद्यावर भार घ्यायचा, ते मलाही थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं कधी कधी. पण त्यांनी अतिशय विश्वासानं ही जबाबदारी दिली आणि त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी मी माझा आटोकाट प्रयत्न करत असतो. कारण अध्यक्ष झाल्यानंतर हे माझं पहिलंच संमेलन आहे. तर त्यांच्या जडणघडणीमध्ये आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही पुढील वाटचाल करत आहोत. कारण एक संगत गुण नावाचा एक प्रकार असतो, की माणूस ज्या संगतीमध्ये वाढतो त्या ठिकाणचा गुण लागतो. आणि मला कधी कधी प्रश्न पडायचा की नेमकी संमेलन का घ्यायची, का इथं ऐकायचं आहे, का बसायचं आहे. तर या साहित्यातील व्यक्तींचं ऐकल्यानंतर त्यांनी दहा जरी वाक्य बोलले तरी एखादं वाक्य आपल्याला संस आपल्या जीवनाला कुठेतरी आकार देणारं असतं. मी आम्ही सहज चर्चेमध्ये जरी बसलो, काकांसोबत बसलो तरी चर्चा करताना त्यांच्याशी बोलताना कुठलाही विषय असू देत, पण एखाद दुसरं वाक्य असं असतं की ते माणसाचं जीवन किंवा त्या माणसाचं विचार करण्याची जे वे असतो, जो मार्ग असतो तो बदलून टाकतो. म्हणून साहित्य संमेलनामध्ये आपल्याला ऐकलं पाहिजे. दादाने सांगितलं आता की ऐकणं अतिशय आणि वाचणं हे फार महत्त्वाचं आहे. जर जगायचं असेल आणि जगण्याचा मार्ग जर तुम्हाला शोधायचा असेल तर ह्या साहित्य संमेलनामध्ये तुम्हाला ऐकणं आणि पुस्तकं वाचणं हे अतिशय गरजेचं आहे. या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून समारोपाला प्रत्येक वेळेस आपण ठराव घेत असतो, पण Ambajogai साहित्य परिषद हे कधीच ठराव घेत नाही, कारण ते ठराव घेतल्यानंतर ते पूर्ण होते का नाही हाही विषय असतो. पण आपल्याकडून जे काही पूर्ण होऊ शकतं अशाच गोष्टी करतो आणि त्याला संकल्प नाव दिलेलं आहे. ही काकांचीच एक हे आहे, त्यांनी ठरवलेलं आहे की आपण संकल्प करायचे. तर यावर्षी या दुसऱ्या ग्रामीण साहित्य सं माध्यमातून आपण काही संकल्प या ठिकाणी करत आहोत. संकल्प नंबर एक, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं साहित्य संमेलन घेणं आणि त्याचं संयोजक असतील प्राध्यापक डॉक्टर सतीश घाडगे सर. आत्ताच दुसरा संकल्प आहे, मी वाचलेले पुस्तक ही निबंध स्पर्धा यावर्षीप्रमाणे ग्रामीण भागातील इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करणे आणि त्यांचे संयोजक असतील सौ तिलोत्तमा पथकराव मॅडम. आणि तिसरा संकल्प आहे, ग्रामीण कवीच्या कविता संग्रहाचे ऑनलाईन प्रकाशन करणे, त्याचे संयोजक आहेत विद्याधर पांडे सर. आलेले नाहीत. तर अशा प्रकारचे तीन संकल्प आपण येणाऱ्या वर्षामध्ये पूर्ण करणार आहोत आणि हे संकल्प पूर्ण होतील का नाही हे आपण सर्व त्याचे साक्षीदार आहात. या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांच्या.